नंदुरबार संदर्भात गृहमंत्र्यांनी तात्काळ भूमिका घेतली पाहिजे सुरू असलेलं कोंबिंग थांबवलं पाहिजे तिथाली धरपकड थांबवली पाहिजे मी काल या कोंबिंगच्या संदर्भात भूमिका घेतल्यानंतर नंबर टाकून जे जाहीर आव्हान केलं होतं त्याच्यानंतर अनेक व्हिडिओ मला आलेत अनेकांचे फोन आलेत आणि जी काही चुकीची कारवाई झालेली त्यासंदर्भातसुद्धा माहिती दिलेली आहे नंदुरबार शहर आहे त्या शहरात आलेल्या आदिवासी समाजाच्या लोकांचे फोटो पोलीस काढतायत भयभीत करतायत ज्या जयवाळवीचं हत्याकांड झालं त्याचं कुटुंबसुद्धा भयभीत झालेलं आहे त्यानंतर नंदुरबारच्या एका हॉस्टेलमधून दहा विद्यार्थ्यांना पोलिसांनी उचलून नेलेलं आहे ती विद्यार्थी मोर्चातसुद्धा सहभागी नव्हते आणि जी एफ आय आर झालेली जवळपास एकशे तीस लोकांचे नावं त्याच्यात दिसत आहेत आणि त्यांच्या जर वयोगट काढले तर अठरा ते पंचवीसच्या दरम्यान शेकडो विद्यार्थी त्याच्यामध्ये ॲड केलेले येतं त्याच्यामुळे प्रत्येक वेळी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आपण विद्यार्थ्यांचं आयुष्य बर्बाद करणं योग्य नाही आदिवासी समाजाचं मत तुम्हाला लागतं सत्तेसाठी आदिवासी समाजाचा आधार तुम्हाला लागतो पण जेव्हा तुम्ही खुर्चीवर बसता त्यावेळेस दलित आणि आदिवाशांना त्यांच्या विद्यार्थ्यांना अशा पद्धतीने टार्गेट करता हे दुर्दैवी आहे ते जे दहा विद्यार्थी असतील ते शेकडो विद्यार्थी असतील त्यांना तात्काळ रिलीज करावं त्यांच्यावरील गुन्हे माघारी घ्यावेत आणि आदिवासी विद्यार्थ्यांचं आयुष्य बर्बाद होणार नाही याची काळजीसुद्धा सरकारने घ्यावी दुर्दैव आहे की खासदार आमदार आदिवासी आहेत पण त्यांनी आमच्या आदिवासी समाजाचीच साथ सोडलेली आहे आणि हे असणारा आदिवासी समाज कधीही विसरणार नाही कोणत्या षडयंत्रातून काय घटना घडली याची चर्चासुद्धा सर्व सुरूच आहे पण त्या दिशेने एस पी जायला तयार नाहीत एस पींनी केवळ सर्वसामान्य गोरगरीब आदिवासी लेकरांना टार्गेट करू नये गृहमंत्र्यांनी तातडीने तिथला अहवाल मा दखल घ्यावी त्या ठिकाणी ब्रिगेड संघटनेचा ज्यांनी मोर्चा काढला पावरा या नेत्याला नेत्यालासुद्धा अटक झालेली त्याचीसुद्धा खतखत पुन्हा त्या स विभागामध्ये सुरू आहे पुन्हा एकदा कायदा व सुव्यवस्था सुरळीत होण्याच्या दिशेने वाटचाल करत असताना मानवतेच्या दृष्टिकोनातून यंत्रणेने वागावं वा। आणि याच्यामध्ये जे विद्यार्थी टार्गेट केलेत ते विद्यार्थी टार्गेट करू नयेत आदिवाशांच्या विद्यार्थ्यांचं जर आयुष्य बर्बाद झालं तर गृहमंत्री हे सर्वस्वी याला आपण जबाबदार आहेत आदिवासांमध्ये मोठा उद्रेकसुद्धा संदर्भात आहे मी मागणी करतो आहे की जय वाळवीचा आरोपी अटक झालेला आहे कायदा व सुव्यवस्था पुन्हा सुरळीत होण्याच्या दिशेने पण ज्या पद्धतीने आदिवासींना भयभीत केलं जातं आहे ते थोडंही योग्य नाही त्यात तात्काळ दखल घ्यावी गावागावात शांतता कमिट्याच्या बैठकी घ्याव्यात जिल्हाधिकाऱ्यांनी त्याच्यामध्ये इंटरफेअर करावं आणि मानवी हक्क म्हणून कुणावर अन्याय होणार नाही चुकीचे गुन्हे दाखल होणार नाहीत याची काळजी घ्यावी मला एका महिलेचा फोन आला तिचा जावई यांनी तेवीस तारखेला अटक केला ताब्यात घेतलं चोवीसला मोर्चा आहे म्हणून आणि तेवीसला त्याने सांगितलं मोर्चा झाल्यावर तुला सोडतो आणि त्याच्यानंतर समजतं आहे की चोवीसच्या जे काय पडसाद उमटले त्याच्यातसुद्धा याला दंगलीचा आरोपी करण्यात आलं आहे हे एवढं उघड योग्य नाही आहे अशा पद्धतीने आदिवासी घटकांच्या लढणाऱ्या तरुणांना विद्यार्थ्यांना जर आपण टार्गेट करत असाल तर हे दुर्दैव आहे मी परत एकदा गृहमंत्र्यांना आव्हान करतोय की बारकडे गांभीर्याने लक्ष द्यावं आणि तिथला कायदा व सुव्यवस्था सुरळीत करण्यासाठी आदिवासी समाजाला विश्वासात घेऊन पुढील कारवाई करावी विनाकारण भयभीत करणारी कारवाई करू नये अशीसुद्धा मागणी या माध्यमातून करतोय आदिवासी समाज बांधवांना आव्हान करतो की खचून जाऊ नका तुमच्यासाठी वकिलांची टीमसुद्धा उभा राहिलेली आहे आणि या सगळ्या आमच्यासारख्या लढणाऱ्यामुळे एक प्रशासनावरती सुद्धा निर्माण झालेलं याच्यात दुमत नाही पण त्या आमदार आणि खासदारांनासुद्धा आव्हान करतो आहे की आपले भाव अशा पद्धतीने तडफडून त्या ठिकाणी त्यांच्यावर अन्याय होत असताना तुमचं हे शांत बसणं योग्य नाही हा मोर्चा आदिवासी समाजाचा एक न्यायिक मोर्चा होता सर्वसामान्य लोक त्यात चलत होते कशा पद्धतीने षडयंत्र झालं काय झालं याची सगळ्याला माहिती आहे त्याच्यामुळे आपल्या एखाद्या चुकीच्या भूमिकेमुळे पूर्ण समाज त्या ठिकाणी टार्गेट होतो आहे आणि तुम्ही गप्प आहेत हे कधीही समाज सहन करणार नाही तिथल्या आमदार खासदार लोकप्रतिनिधीने तात्काळ बैठक घ्यावी आणि ज्या पद्धतीने आदिवासी विद्यार्थी टार्गेट झाला आहे त्याच्यावरती फोकस करावा एक तर आमचा आदिवासी शिकत नाही मुख्य प्रभावात येत नाही आणि तो यायला ला लागला की षडयंत्र करून त्याला गुंतवलं जातं आहे मी ठामपणे सांगतो आहे की त्यांच्यासोबत षडयंत्र झालं आहे आणि लढणाऱ्या तरुणांची एक सुनियोजित यादी देण्यात आलेली आहे येणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगाने केलं आहे राजकारण आहे काय आहे ते स्थानिकचे लोक बघतील पण तुम्ही सुनियोजित यादी देत आहे जे लिहितात जे बोलतात जे लढतात अन्याविरोधात आवाज उठवतात त्यांना या दंगलीच्या नावाखाली जर तुम्ही पकडत असाल तर हे कदापि आम्ही सहन करणार नाहीत मी पुन्हा एकदा गृहमंत्र्यांना आवाहन करतो की हे तात्काळ थांबवा आदिवासी जर भयभीत करण्याचा प्रयत्न केला तर त्या ठिकाणी राज्यव्यापी आदिवास्यांचं आंदोलन उभं राहिल्याशिवाय राहणार नाही असा इशारा सुद्धा देतो आणि नंदुरबारच्या एस पींना आव्हान करतो की शांतता कमिटीच्या बैठका घेऊन त्या ठिकाणी दमदाटी करू नका एका गावच्या पोलीस पाटलाला जो आदिवासी त्याला दम देण्यात आला की तुझ्या गावातल्या लोकांचे नावं सांगण्यात तर तुला नोकरी काढतो हे योग्य आहे का नाही कुणी बोलत नाही म्हणजे तुम्ही कशाही पद्धतीने त्या ठिकाणी टॅकल करणार हे दुर्दैव आहे जी घटना घडली त्या घटनेचा एक निषेध मोर्चा होता तो झाला त्या ठिकाणी जो पडसाद उमटला आहे त्याच्यामागं काही कारण आहेत हे पोलिसांनासुद्धा माहिती आहेत आणि म्हणून सर्वसामान्य आदिवासींना आता टार्गेट करू नका एवढं असणारं आव्हान करतो इथून पुढं जर मला समजलं की कोम्बिंग सुरूच आहे धरपकड सुरूच आहे विद्यार्थ्यांना टार्गेट करणं सुरूच आहे तर मग मात्र मलासुद्धा रस्त्यावर उतरल्याशिवाय आता पर्याय नाही